स्वामी समर्थ महाराजांवर अपशब्द बोलून समस्त स्वामी भक्तांच्या भावना दुखावल्याने भक्त नाराज झाले आहेत. ज्ञानेश महाराज व्याख्याते यांनी जाहीर कार्यक्रमात स्वामी समर्थबद्दल अपशब्द काढले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे दस्तूरखुद अध्यक्ष शरद पवार, त्याचप्रमाणे छत्रपती शाहू महाराज उपस्थित होते. या गोष्टीचा जाहीर निषेध करण्यासाठी डोंबिवलीकर स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ मठ, राम मंदिर, रामनगर, डोंबिवली पूर्व येथे एकत्र येऊन त्यांनी आंदोलन केले. त्याला शेकडो स्वामी भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद, स्वामींचा जय जयकार, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम अशा घोषणा देऊन जनजागृती केली. Report Dombivli fast.
संध्याकाळी तुम्ही आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग 50 वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँकांना निर्माण केल्या, काय केलं काय? मग जे करेल ते स्वामी करेल. कोण टीव्हीवरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिक मध्ये पाठवलं पाहिजे होतं ना उड्या मारायला. ओ हे म्हणजेच हिंदुत्व, याच्यापेक्षा हिंदुत्व बाहेर काय नाहीये. एकदा तुम्हाला भ्रमिष्ट करायचं देव धर्म संस्कृतीच्या नावाने आणि नंतर जितकी लूटमार करता येईल तेवढी करायची, हा त्यांचा उद्योग आहे आणि आपण त्यांना संस्कृती म्हणतो.
महाराष्ट्रामध्ये खरं तर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थांच्या बद्दल जे काही वक्तव्य केलं गेलं त्याचा स्वामी भक्त सर्व स्तरातून प्रचंड मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करत आहेत. काल महाराजांचं जिथे श्रद्धास्थान आहे अक्कलकोट, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साधारणतः हजारो नागरिक एकत्र आले आणि त्यांनी सामूहिक पद्धतीने गुन्हे नोंदवण्याचं आंदोलन केलेलं होतं. आज डोंबिवलीमध्ये प्रति पंढरपूर किंवा प्रति अक्कलकोट असं मानल्या जाणाऱ्या डोंबिवली शहरामध्ये आपण स्वामी समर्थांच्या मठाच्या बाहेर आणि आपण अतिप्राचीन ज्याला म्हणतो रामाचं मंदिर आहे त्या श्री गोविंदानंद श्रीराम मंदिर ट्रस्टच्या बाहेर आपण हे आंदोलन करतो आहे. याच्यामधून राजकारण ज्यांना करायचं त्यांनी राजकारण करत राहावं, परंतु धार्मिक आणि सामाजिक तेढ निर्माण करू नये ही आमची विनंती आहे आणि स्वामी भक्तांना छेडू नये. त्याचं कारण असं आहे की जर का याचं पडसाद जर का उमटायला लागले तर मात्र पळता भुई थोडी होईल, हे आपण सगळेजण जाणतो. धन्यवाद.
महाराष्ट्र असेल, भारत देश असेल आणि या भारत देशामध्ये हिंदूंच्या विरोधात कशा अपप्रचार होईल, लोकांपर्यंत जास्तीत जास्त कसा प्रचार होईल त्यासाठी आपलीच लोक आपल्याच हिंदू धर्मावर कुठल्या तरी देवावर असेल, स्वामींवर असेल, पण त्याच्यावर भाष्य करतात आणि या समाजामध्ये विद्वेष निर्माण करतात. आज मी या मंडळाच्या वतीने खरं मनापासून आभार मानतो की त्यांच्या वतीने त्यांचा निषेध जो आंदोलन इथे केलेलं आहे, निषेध तर आहेच, निषेध तर केलाच पाहिजे, पण यांना जोड्याने आणलं पाहिजे, कारण आपल्या हिंदू धर्मावर कोणी बोट दाखवत असेल.
गेले अनेक दिवस नाही तर गेले अनेक वर्ष हिंदू धर्मामध्ये आणि हिंदू धर्मावरती टीका करणारी समाजातली बांडगुळं आम्ही बघितलेली आहे. मला प्रश्न तो नाही पडला की त्यांनी हिंदू धर्मावर टीका केली. हिंदू धर्म आणि हिंदू धर्मातली लोकं कधी जागृत होणार ना याचा विचार करतो मी. अशा लोकांना रस्त्यावर तुडवलं पाहिजे. ज्याला हिंदूंशी घेणे देणं नाही, हिंदू देवदेवतांशी घेणे देणं नाही, त्यांनी कशाला बोललं पाहिजे हिंदू देवदेवतांबद्दल? ते बघू ना आम्ही काय करायचं ते, आमचे देवधर्म आहेत ते, ते आम्ही बघू काय करायचं ते. तुम्ही कशाला टीका करता? तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही बाजूला झालं पाहिजे. आणि म्हणून माझी हिंदू धर्मातल्या लोकांना, सगळ्या देशवासियांना विनंती आहे की अशा आपल्या श्रद्धास्थानावरती, देवदेवतांवरती आपण किती दिवस ऐकून घ्यायचं. त्याच्यामुळं आजचा हा जाहीर निषेध आंदोलन आम्ही जे करतोय ते सर्वसामान्य नागरिक डोंबिवलीकर उतरलेत, स्वामी भक्त आहेत त्याच्यामध्ये उतरलेले आहेत, आपण बघत असाल तर अशा घटना घडू नयेत आणि ही जी कटकारस्थानं आहेत ती कटकारस्थानं आपण सगळ्यांनी हाणून पाडली पाहिजे, एकत्र झालं पाहिजे. याकरता आपण आत्ताच जागृत झालं पाहिजे.
गेल्या 2 दिवसापासून आपण जे सगळ्या माध्यमांवर किंवा काही क्लिप्स आपण ज्या बघतोय आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं करोडो लोकांचं जे मनातलं दैवत आहे स्वामी अक्कलकोट निवासी यांच्याबद्दल जे काही वक्तव्य झालं आणि या वक्तव्यापेक्षा ज्यांच्यासमोर हे वक्तव्य झालं किमान त्यांना अडवणं हे त्यांचं कर्तव्य होतं, पण याच्यातलं कुठलंच गोष्ट घडली नाही आणि त्याच्यामुळे असंख्य भक्तांना या ज्या वेदना होत आहेत त्याच्यासाठी रामनगरच्या असलेल्या या मठाच्या समोर आम्ही एक निषेध आंदोलन केलं आहे आणि याच्यातनं एक लोकांपर्यंत जाहीर लोकांकडून झालेला हा जाहीर इशारा आहे की अशा प्रकारची वक्तव्य केली जाऊ नयेत आणि वक्तव्य करणाऱ्यांपेक्षा ज्यांनी वक्तव्य ऐकली त्यांची जबाबदारी जास्त मोठी आहे की एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यांनी अशा प्रकारची वक्तव्य ऐकणं आणि त्याच्यावर कोणती प्रतिक्रिया न देणं याचा जास्तीत जास्त निषेध आम्ही सगळेजण करतोय. आणि सगळेजण सर्व स्वामी भक्त असतील, श्रीराम भक्त असतील, यांच्या मनातनं हा जो विषय आहे हा कधीच जाणार नाही आणि ज्या वेदना या सगळ्यांना होत आहेत या निश्चितपणाने याचे परिणाम पुढच्या काळामध्ये दिसतील.
आज या ठिकाणी स्वामींच्या विरोधामध्ये, त्याचबरोबर हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या प्रभू रामचंद्रांच्या विरोधामध्ये जी वक्तव्य काल 2 दिवसापूर्वी जी झाली, त्या वक्तव्यांचा निषेध करण्यासाठी हिंदू समाजाने एकत्र येत डोंबिवलीच्या रामनगर येथील श्री स्वामी समर्थ मठाच्या समोर त्याचा निषेध व्यक्त करण्याचं आंदोलन केलं. खऱ्या अर्थाने हे निषेध आंदोलन म्हणजे एक चिंगारी आहे. कुणीतरी या महाराष्ट्रामध्ये समाजासमाजांमध्ये तेढ निर्माण करून समाज एकमेकांच्या विरोधात, धर्म एकमेकांच्या विरोधात उभे ठेवून राजकारण करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यावरती आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न चालू आहे. अशीच मंडळी ही त्या दिवशी व्यासपीठावरती उपस्थित होती, परंतु त्यांनी या गोष्टीचा निषेधही केला नाही किंवा ही गोष्ट त्यांनी अडवलीसुद्धा नाही आणि यांचासुद्धा आम्ही निषेध करतो. आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची वक्तव्य करून हिंदू संस्कृतीचा अपमान करणारे किंवा हिंदूंच्या श्रद्धास्थानावरती हल्ला करून अराजक निर्माण करणाऱ्या या व्यक्तींना ही महाराष्ट्रातली जनता नक्की धडा शिकवेल. आणि आज या ठिकाणी आम्ही पोलिसांना विनंती केली की अशा जे काही राजकीय कट आहेत, समाजासमाजामध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून महाराष्ट्र अशांत करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा तो कट उद्ध्वस्त करायचा असेल तर अशा पद्धतीने समाजावरती, संस्कृतीवरती आणि धर्मावरती, देवदेवतांवरती विकृतपणे हल्ले करणाऱ्या मंडळींना लगेच जेरीस आणलं पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे की या मागे कोणाचे हात आहेत. ते अदृश्य हात तिथेच आजूबाजूला बसलेले असतात, ते त्यांच्या माध्यमामधून शोधले पाहिजेत आणि अशा लोकांना धडा शिकवला पाहिजे, ही आमची मागणी.
खरं तर आजकालच्या युगात जर बघितलं तर भक्ती आणि अध्यात्म या सगळ्या गोष्टींना बाकीच्या सगळ्या ज्या अन्न वस्त्र निवारा यासारख्या गोष्टी आहेत त्याबरोबर या भक्तिभाव आणि अध्यात्म या गोष्टी या आज अत्यंत गरजेच्या झाल्या आहेत. आणि त्यात स्वामी समर्थ महाराजांचे अनेक भक्त अत्यंत भक्तिभावाने आपली सेवा साधना करीत असतात आणि त्या सगळ्या जे कोण भक्त आहेत त्यांच्या भावनांना ठेच पोचवण्याचं काम खरं तर काल जे वक्तव्य झालं त्याच्यातनं झालेलं आहे. बऱ्याचदा असं होतं की माईक समोर आल्यानंतर आपण काय बोलतो याचं भान बऱ्याचदा राहत नाही आणि समोर कोण स्टेजवर बसलंय किंवा काय आहे किंवा त्या वक्तव्याचे काय पडसाद उमटू शकतात याचं हे नाही. त्यामुळे काल जे काही वक्तव्य ज्ञानेश महाराव यांनी केलं त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र निषेध, तीव्र शब्दात निषेध करतोय. तमाम स्वामी भक्तांच्या सोबत आम्ही आहोत. त्यांच्या भावनांना जशा ठेच पोचल्या तशा आम्हालाही त्याबद्दल अत्यंत वाईट असं वाटत आहे आणि त्यामुळे निषेध व्यक्त करण्याकरता आज आम्ही इथे उपस्थित आहोत. ज्यांनी हे वक्तव्य केले त्यांच्यावरती योग्य ती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.